पूना से आ रहे हैं?
हाँ, पुणे से आ रहे हैं अंकल.
आपका गाड़ी का देखा ना पूना का, बच्चे ये यूट्यूब पे देखते हैं तो मैं मिला देते आपको.
हाँ. अरे क्या यार,
इतना अच्छा पुणे से पुणे से मैं भी आता हूँ ना फोर्स में.
तो अभी तो अभी आप किधर किधर रुकने वाले?
देखा ना पीछे लगा हुआ.
बाबू हे काय समोर गाडीवर? आम्ही गाड्या चालवायच्या की नाही?
तो भैया रिकॉर्ड हो रहा है पूरा.
हाँ, पूरा रिकॉर्ड हो रहा है आपका. आप कहाँ से हो?
लोकल है किशनगढ़ से.
किशनगढ़ से. Good morning friends, good morning from Ratlam. आज दिवस तिसरा आहे आणि आम्ही सुरू करतोय रतलामपासून किशनगडपर्यंत. रतलाम मध्य प्रदेशमध्ये आहे. काल सांगितल्याप्रमाणे लाव हॉटेल लावण्य रतलाममध्ये आम्ही स्टे केला आहे. अतिशय उत्तम आणि एक क्वालिटी आणि साफसुथरा रूम आहे, स्पेशियस आहे. आणि काल इकडे आम्ही थांबल्याच्या नंतर आज सकाळी पाच वाजता उठलेलो आहे. आता ठीक वाजले आहे साडेसहा आणि आम्ही निघालो आहे रतलाम मध्य प्रदेश टू किशनगड राजस्थान. मित्रांनो, अशाच प्रकारे आपली बाईक लोडिंग करून झालेली आहे. आता आम्ही निघालो आहे रतलामपासून किशनगडला. साडेचारशे ते पाचशे किलोमीटर प्रवास आहे. तर बघूया आपण या प्रवासात आपल्याला काय कोणत्या कोणत्या गोष्टी घडतात आहे आणि काय काय होतंय. व्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रतलाममधनं आपण निघालेलो आहे आता किशनगडसाठी. टोटल किलोमीटर चारशे सोळा, सात तास सतरा मिनटं. पावसाची चाहूल लागलेली आहे, थेंब थेंब गळायला लागलेले आहेत. आजचा दिवस खूप कठीण जाणार आहे जर पाऊस पडला तर. एवढ्या उशीर रोड पूर्ण सुका होता आणि आता ओला लागला आहे, म्हणजे या साईडला थोडा पाऊस जास्त आहे, म्हणजे किंवा पाऊस जास्त पडून गेला असेल. पण एका बायकर्सच्या दृष्टिकोनाने आमची इच्छा अशीच असते की बाबा पाऊस कमीच असावा, कारण पावसात गाडी चालवणं म्हणजे खूप धोकादायक असतं. काही होऊ शकतं, पावसामुळे सामान खराब होऊ शकतं, परत जिथं माती तेल वगैरे असेल ते कळून येत नाही, रस्ते खड्डा कळून येत नाही, त्याच्यामुळे ॲक्सिडेंट होण्याची दा दाट शक्यता असते. त्याच्यामुळे पावसात गाडी, पाऊस जरी पडला असेल किंवा पडून गेला असेल तरी सावकाश आणि एकदम बारकाईने गाडी चालवणं गरजेचं आहे, लक्ष ठेवून एकदम केअरफुली. आणि पाऊस जर पडत असेल तर कुठेतरी थांबलेलंच बरं, विश्रांती घेतलेलीच बरी जोपर्यंत पाऊस जात नाही तोपर्यंत. उगाच रिस्क घेऊन फायदा नाही. आता सध्या इथं माती पडलेली आहे, ही ही खूप धोकादायक माती आहे, ह्यात काही होऊ शकतं. ब्रेक वगैरे मारला की आपण स्लिपही होऊ शकतो.
पुढे चित्तोडगड आहे. चित्तोडगड म्हणजे राजस्थानमध्ये येतं. राजस्थानमध्ये पाऊस कमी असतो. तर मला असं वाटतं की पुढच्या दिशेने जर आपण गेलो हे जे चित्र बदललेलं दिसेल, कारण राजस्थानमध्ये एकंदरीत पाऊस कमी होतो आणि या मे उन्हाळ्याच्या दिवसात तर पाऊस मला कमी शक्यता वाटते की राजस्थानमध्ये पाऊस असेल. काय सांगता येत नाही, बघू, let's see, hope for the best. एक नंबर. आणि खूप मस्त वाटतंय आता सूर्याच्या प्रकाशात हलकं हलकं ऊन लागतंय, कवळं कवळं. एक नंबर, मजा येईल आता. आता आपली गॅरंटेड पुढची आजचा दिवस जो आहे एकदम सुखकर होणार आहे. सूर्याने दर्शन दिलेलं आहे आपल्याला. तर अठरामध्ये आम्ही लडाखची राईड केली होती. त्यावेळेस दिल्लीमधनं, सॉरी दिल्लीमधनं नाही, आम्हाला श्रीनगर आणि सोनमार्गच्या मध्ये कुठेतरी चार जणांचा ग्रुप मिळ भेटला होता. तो राजस्थानचा ग्रुप होता. छोटी गाडी घेऊन आले होते ते लोक, फोक्स फोक फिगो म्हणून. <coughs> तर त्यावेळेस ते आम्हाला भेटले होते आणि त्यावेळेस आम्ही तिकडनं कारगिलपर्यंत सोबत होतो. कारगिलला लँडस्लाईड झाली होती, त्यामुळे ते तिकडनं रिटर्न गेले होते. तर ती लोकं राजस्थानमध्ये अजमेरमध्ये राहतात आणि आता जाता जाता आपल्याला अजमेर हे लागणार आहे. त्याच्यामुळे त्यांना मी परवा कॉल केला होता निघायच्या आधी, तर त्यांनी सांगितलं होतं की की जर अजमेरमधनं येत असाल तर आम्हाला नक्की भेटून जाव. प्रयत्न करू आता ते अजमेरमध्ये आपल्याला भेटणार आहेत किंवा आपल्याला वेळ मिळतोय की नाही तिथे थांबायला किंवा काय.
पूना से आ रहे हैं, आपका गाड़ी का देखा ना पूना का, बच्चे ये यूट्यूब पे देखते हैं तो मैं मिला देते आपको, नहीं रहते हम भी।
हाँ, पुणे से आ रहे हैं अंकल. हाँ, <laughs> पुणे में रहते आप? किधर?
अपन के ये क्या बोलते हैं दगड़ू सेठ गणपति, उधर ही में।
हाँ हाँ हाँ, सिटी में, सिटी में.
आप
मैं पिं, पिंपरी चिंचवड में.
पिंपरी नहीं अच्छा है वो देखा मैं कि अपन के पूना के तो मिलते हैं लो नहीं,
अच्छा लगा. तर मित्रांनो आता आपण थांबलो होतो इथे, म्हणजे चाललो होतो रतलामपासून चित्तोडगडला, तर आपल्याला ही राजस्थानची गाडी भेटली. ही आपल्या पुण्याचीच आहे, म्हणजे पुण्याचीच लोकं आहे ती आता त्यांच्या गावी आलेली आहेत फिरायला आणि खूप बरं वाटलं त्यांना पण आणि आपल्याला पण की बाबा एवढे दोन म्हणजे राजस्थान आणि महाराष्ट्र जवळचे संबंध आहेत आणि ती लोकं आपल्याला थांबवतात आणि आपल्याला विचारपूस करतात आहे. तर आपल्या गाडीचं मागे जे हे यूट्यूबचं वगैरे गोष्ट सह्याद्रीचे मी बोर्ड लावलेले आहेत पुणे ladakh पुणे, त्याचा खूप फायदा झालेला आहे. भरपूर लोकं विचारतात, थांबवतात. आणि हे साहेब पुण्यातनं आलेले आहेत, पुण्यातनं दगडूशेठ हलवाईला त्यांचं बिझनेस आहे. हां ठीक है सर, बहुत अच्छा लगा आपको मिलके. हाँ यस,
हमको भी बहुत अच्छा लगा इसलिए।
चलो
लो रुको रुको मोबाइल
मोबाईल लेके जाओ.
मध्य प्रदेश आणि राजस्थानची जवळपास बॉर्डर जवळ आली असावी, कारण थोडंसं लँडस्केपमध्ये मला चेंजेस वाटत आहे. थोडी चाहूल येते की ही राजस्थानसारखी जरा मला लँडस्केप असं मला वाटतंय. झाडं कमी झाली आहेत आणि सगळी सपाटी लागली आहेत, पूर्ण माळरान आहे सपाट एकदम. डोंगराचा अजिबात पत्ताच नाही. माती काळी आहे आपली पुण्यासारखी, पश्चिम महाराष्ट्रासारखी काळी माती. चित्तौडगड बहात्तर किलोमीटर, उदयपूर एकशे ब्याऐंशी, अजमेर दोनशे अठ्ठावन्न, जयपूर चारशे वीस, दिल्ली सहाशे पन्नास. चित्तौडगड इथनं जवळपास साठ ते सत्तर किलोमीटर आहे. चित्तौडगड आमचा एक तासातच टार्गेट आहे. वाजले आहेत सकाळचे अकरा, बाराच्या आत, बारा किंवा सव्वा बाराच्या आत आम्हाला चित्तौडगड करायचं आहे. चित्तौडगड क्रॉस केल्याच्या नंतर पुढचा टार्गेट असेल किशनगड.
Believe me that I'm a lonely soul. Would you love me? Mm. I've been searching, always wanted more. Can you hear me?
Thank you, धन्यवाद. मध्य प्रदेश एकीकृत सीमा जांच चौकी, integrated M P border check post, Jobra Naigaon toll road, Udaipur one fifty one, Jaipur three eighty nine. बहुतेक मध्य प्रदेश आणि राजस्थानची बॉर्डर मागे गेली असावी. चित्तौडगड इथून राहिला आहे चव्वेचाळीस, भिलवाडा एकशे शहाऐंशी, अजमेर दोनशे सत्तावीस.
आएगा इतना अच्छा।
अरे क्या यार,
पुणे से पुणे से मैं भी आता हूँ ना फोर्स में। <laughs> देखा ना पीछे लगा हुआ।
तो अभी तो अभी आप किधर किधर रुकने वाले?
ये तो इधर जयपुर रुकूंगा नाइट, सुबह आऊंगा सात बजे, दूसरे दिन उधर रुकूंगा पंजाब पठानकोट, पठानकोट से अपने लखनपुर।
ओके ओके ठीक है, चलो वो मिल, ओके ओके ठीक है, चलेंगे, मिलते हैं अगर रास्ते में अगर मिलते हैं हम तो चलते ही रहेंगे, ठीक है।
हाँ चलते जाएंगे, आप तो चलते रहेंगे स्पीड। ठीक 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 सर, पर हमारी सिम उधर बंद हो जाएगी लखनपुर से।
लखनपुर में
हाँ उधमपुर से बंद हो जाती है लखनपुर।
तो आप किधर जाएंगे?
मैं इधर लखनपुर हो गया जाऊँ, कश्मीर जाऊंगा ना, श्रीनगर।
जाएंगे ना तो मिलेंगे ना आगे, तो ये गाड़ी मेरे को याद रहेगी, अभी मैं रहेगा तो रुकूंगा।
ठीक ठीक, हाँ हाँ ठीक।
I've been searching, always wanted more. Can you hear me?
ये सब लेकर ही है सर. अभी दे के आया मैं गाड़ी उधर ले मैं.
हाँ क्या अभी रास्ता चालू है?
हाँ ये बर्फ है उधर. हाँ बर्फ चालू है.
रास्ता चालू है क्या?
हाँ रास्ता चालू है, एक महीने से चालू है. अभी जाएगा, पूरा फोर व्हीलर गाड़ी जा रहा.
बाईक जाएगा?
आपका गाड़ी जाता है?
हाँ मैं तो अभी छोड़ के आया ना, अगले हफ्ते ही उधर था ले में.
हाँ क्या
ये देखो पूरा रोड
यांची गाडी चालली आहे, चालली लडाखला चालली आहे.
हर बार जाता हूँ ना मैं तो, महीने की तीन ट्रिप है हमारा.
महाराष्ट्रातला आहे का?
वहाँ पुणे से लेके आया, ले में ही छोड़ता
हाँ
पुणे से लेके आए क्या? तो हम भी पुणे पुणे से आए.
ना चौदह में हाँ आवड़ी में इसका कारखाना है ना.
आप किधर रहते पुणे में? आप आप पुणे में रहते क्या?
नहीं मैं एम पी में रहता हूँ, इंदौर.
ये कौन सी कंपनी की गाड़ी है?
फोर्स गोरखा नहीं, फोर्स गोरखा वो गाड़ी मैं देखा यार, ये गाड़ी तो बहुत मिलती है हमारे वो जोशीला में बहुत मिलती है गाड़ी.
हाँ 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 हाँ
टूरिस्ट वाले रुकते.
ठीक है अंकल, मिलते हैं, नंबर ले लेना.
नंबर तो सर मेरा लखनपुर से बंद हो जाएगा, कश्मीर में बंद हो जाएगा.
बंद हो जाएगा, ठीक है, चलेगा, नो प्रॉब्लम.
चलेगा, मैं
मैं गाड़ी है याद में मेरे को याद याद है, ठीक है, Okay
ये गाड़ी याद रख लेना. Thank you sir. कोई डर नहीं, पूरा रास्ता चालू है अपने, बहुत टूरिस्ट मिल जाएंगे आप.
ओके, चल चलो चलो चलो, बाय.
काय कळे ना आता, काय झालं, फोन नाही माझ्याकडे, चालू आहे, लक्षात येत नाही पण आता. ऐका, नंतर करू का फोन? पोस्टवर फोन करतो जरा परत.
राजस्थानमध्ये आपली एंट्री झालेली आहे. हा सगळा पट्टा राजस्थानचा आहे. आपल्यासारखेच बाबळीची झाडं भरपूर आहेत या पट्ट्यात. आणि इकडे असे ट्रकवाले जे आहे बिंदास रॉंग साईडने टाकतात, त्याच्यामुळे बरेचसे अपघात इथे होत असतात. आणि गुरं पण इकडे जी आहे तिकडची ही अशी सोडलेली असतात मोकळी जंगलात रानात चरायसाठी, त्यामुळे गुरं पण कधी पण अचानक मध्ये मध्ये येऊ शकतात, त्यामुळे काळजीपूर्वक गाडी चालवावी लागते. प्रतापगड, चित्तोडगड सरळ, चित्तोडगड सरळ, ओके ठीक आहे. खूप मस्त फिलिंग येते. महाराष्ट्र सोडून बाहेर पहिल्यांदाच गाडी चालवतोय, म्हणजे गाडी चालवली आहे पण राजस्थान, मध्य प्रदेश या ठिकाणी पहिल्यांदाच आलोय. ऋषिकेश टुबे.
Do you believe me that I'm a lonely soul? Would you love me?
लडाखला लोक दिल्लीवरून जातात, हरियाणावरून जातात, पंजाबमधून जातात किंवा श्रीनगरमधून जातात किंवा डायरेक्ट लेहमध्ये फ्लाईटने जातात.
ज्याच्या त्याच्या कन्व्हिनियन्सनुसार लोक लडाखचा प्लॅन करत असतात. पण खरं सांगू मित्रांनो, आपण जिथे राहता, आपलं जे गाव आहे, मुंबई असो, पुणे असो, राजस्थान असो, कुठलंही असो, तिथून जर तुम्ही सुरुवात करत असाल लदा लडाखला जायची, ती एक वेगळीच मजा आहे. कारण आपण लडाखसाठी प्रिपरेशन जवळपास वर्षभरापासून करत असतो. त्याच्यानंतर जसजसं दिवस जवळ येतात, एक एक दिवस तुम्हाला कमी पडतो. अक्षरशः शेवटचे पंधरा दिवस कसे गेले, रोज सकाळी उठायचो, लिस्ट बनवायचो, हे पाहिजे ते पाहिजे, हे कमी आहे ते कमी आहे, काही ना काहीतरी गोष्ट राहून जायची. एंडपर्यंत, शेवटच्या दिवसापर्यंत लिस्ट काही संपत नव्हती. रोज नवीन गोष्टी आठवायच्या की बाबा हे पण गरजेचं आहे, ते पण गरजेचं आहे. अशा प्रकारे शेवटचे दहा पंधरा दिवस म्हणजे कळूनच जा कळूनच येत नाही की ते दिवस कसे निघून जातात. आणि तर मी म्हणत होतो की ज्याच्या त्याच्या पद्धतीने लोक ठरवत असतात, पण खरी मजा जी आहे ती बाय रोड तुम्ही जिथं राहता तिथून लडाखला जाण्याची आहे. रिटर्न येताना आम्ही अजून ठरवलं नाही आहे, म्हणजे ठरवलं तर आहे की बाईकनेच ऑन रोड बाय रोडच यायचं आहे, पण डिपेंड्स ऑन सिच्युएशन, पुढे काय होईल, गाड्या आमच्या व्यवस्थित राहतील की नाही, ठीक आहे, बाकीच्या गोष्टी जे काय ज्या काही गोष्टी नाही घडाव्यात, पण जर यदा कदाचित काय सगळं व्यवस्थित असेल किंवा थकलेली असेल बॉडी किंवा लवकर जायचं असेल किंवा काय, तर त्या सगळ्या इश गोष्टींवर डिपेंड्स आहे की आम्ही रिटर्न येणार की नाही. आणि अजून मेन प्रवास तर लडाखचा आहे, तो लडाखचा प्रवासमध्ये आमची किती हे होते, किती आमचे आमचे शरीर साथ देते, त्या त्याच्यानंतर आम्ही ठरवू की रिटर्न येताना मनाली मार्गे दिल्लीला आल्याच्या नंतर बाय रोड यायचं आहे की बाय ट्रेन यायचं आहे की बाय फ्लाईट यायचं आहे. बाय फ्लाईट तर शक्य नाही, ट्रेननी शक्य आहे. पण होय, बाईकवर जाताना तर खूप मजा येते. रोजचा प्रवास, चारशे पाचशे किलोमीटर गाड्या चालवणे, त्याच्यानंतर हॉटेल शोधणे, जेवणे, सकाळी पाच वाजता उठणे, सात वाजता बरोबर रेडी होऊन निघणे, ह्यात एक प्रकारची शिस्त जाणवते. म्हणजे अशी जर ट्रिप करता असेल करत असाल तर तुम्ही, तर एक शिस्तीचा पार्ट आहे. रस्त्याला गाडी कशी चालवणे, म्हणजे प्रत्येक गोष्टी ज्या आहेत ते आर टी ओच्या वाहतुकीच्या नियमानुसार करणे. तुम्ही ग्रुपमध्ये जात असाल तर ग्रुपमध्ये कसं राहावं, कसं वागावं, कसं प्रवास करावा, या गोष्टी शिकवल्या जातात, शिकल्या जातात. या गोष्टी आपोआप शिकतो माणूस या सगळ्या म्हणजे या सगळ्या प्रवासातनं.
म्हणजे आयुष्यात माझ्या मते एकदा तरी ladakh ला जाणे खूप गरजेचे आहे, खूप महत्त्वाचे आहे, कारण हा एक्सपिरियन्स हा वन टाईम एक्सपिरियन्स आहे आणि लाईफ टाईम एक्सपिरियन्स आहे. तो तुम्ही घेऊन आरामशीर तुमच्या आयुष्यभर जे लोक भेटतील त्यांना तुम्ही सांगू शकता की मी ladakh ला गेलो होतो, मी असं केलं, मी तसं केलं, खूप मजा येते. ह्या आठवणी कोण पुसून टाकू शकत नाही. पण ज्या कोणाला ladakh शक्य नाही त्यांनी माझा व्हिडिओ बघत असाल तर लक्षात घ्या, हा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी बनवलेला आहे. हे जे सगळं स्ट्रगल चालू आहे ते सगळं तुमच्यासाठी चालू आहे. व्हिडिओ बनवणे, अपलोड करणे, एडिट करणे, चांगले चांगले शॉर्ट्स घेणे. मी प्रयत्न करीन की चांगल्यातला चांगल्यातले चांगले शॉर्ट्स मी घेण्याचा आणि अपलोड करण्याचा. धर्मकांटा पीछे चैनल का नाम है, सब्सक्राइब कर लेना. Okay, thank you.
और भैया आप आते हो?
Maharashtra, Pune,
आप कहाँ पे जा रहे हो? Ladakh.
Ladakh Ladakh.
Happy journey.
Chittorgarh सोडल्याच्या नंतर आपल्याला हा हायवे लागलेला आहे एक. हा आपल्या डिट्टो एक्सप्रेस वे सारखा हायवे आहे, पण इथं टू व्हीलर पण अलाउड आहे. मॅपमध्ये दाखवल्याप्रमाणे जवळपास सव्वाशे किलोमीटरचा हा स्ट्रेट हायवे आहे. हा जोडतो चित्तोडगड भिलवाडा, चित्तोडगडपासून भिलवाडा राजस्थानमधलं, या दोन शहरांना जोडतो आणि दिल्लीला, जयपूरला, भिलवाडा राजस्थानला जाण्या जाण्यासाठी हा एक चांगला मार्ग आहे. गडकरींच्या गडकरी साहेबांच्या का कारकिर्दीत आजपर्यंत मी पाहिलं आहे, मुंबई पुण्यापासनं इथपर्यंत कुठेही मला रस्त्यांमध्ये काही प्रॉब्लेम दिसला नाही. रस्ते एकच नंबर आहेत आणि विषयच नाही. असं वाटतंय की कुठल्या तरी बाहेरच्या देशात आलो आहे मी. असे रस्ते, या क्वालिटीचे रस्ते आपण आपल्याला बघायला मिळतील आता. पहिले एक दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी अशी परिस्थिती नव्हती. रस्त्यांची कंडिशन खूप दयनीय होती. मी पक्षाला श्रेय श्रेय देत नाही, मी बी जे पीला, मी गडकरी साहेबांच्या कामाला श्रेय देतोय. अतिशय सुंदर असा रोड आणि राजस्थानचा निसर्ग तुम्ही बघू शकता माझ्या फाटलेल्या ग्लोव्हजकडे. <laughs>
About this, don't got things you wish when you in that place. You want that this and want that this. Do you believe me that I'm a lonely soul?
Ajmer आता इथून पुढे थोडंसं वीस पंचवीस किलोमीटर आहे आणि त्याच्या पुढे किशनगड आहे. किशनगड छप्पन किलोमीटर आहे इथनं. तर विचार चालू आहे, वेळ झालेली आहे सव्वा पाच, वेळ भरपूर आहे आपल्याकडे. आणि जयपूर आहे इथून जवळपास शंभर सव्वाशे किलोमीटर. तर साधारण आम्ही आठ नऊ वाजेपर्यंत नऊ वाजेपर्यंत जर स्ट्रेच केलं तर आपण जयपूरचा टप्पा गाठू शकतो. आम्ही आज किशनगडला थांबणार होतो, पण आता किशनगडपासून पुढे शंभर किलोमीटर जयपूर आहे, तिथं आपण पोहोचू शकतो दोन अडीच तास जास्त गा गाडी चालवून, आणि पुढचं पण आम्हाला सोपं जाईल. ॲक्च्युली लेट चालू आहे थोडं, काय स्केड्यूलपेक्षा थोडं लेट चालू आहे आमचं रनिंग, त्याच्यामुळे जयपूरला जाणं गरजेचं आहे. जयपूरपासनं पठाणकोट आहे जवळपास सातशे किलोमीटर, तर ते देखील एक दिवसभराचा डिस्टन्स आहे. उद्या संध्याकाळपर्यंत पठाणकोटला पोहोचू. आज जयपूर, जयपूरला स्टे, उद्या पठाणकोट, संध्याकाळपर्यंत पठाणकोटला उद्या स्टे, परवा ज जम्मू काश्मीरमध्ये एंट्री, म्हणजे आज तारीख तीस, एक दोन दोन तारखेला जम्मू काश्मीरमध्ये एंट्री. आता जयपूरला जायचंच आहे तर पेट्रोल भरणं गरजेचं आहे, कारण उद्या सकाळी पेट्रोल भरणार होतो, पण रिस्क नको घ्यायला. पेट्रोलचा रेट आहे इथे एकशे आठ रुपये. आतापर्यंत किलोमीटर झालेले आहे एक हजार एकशे बत्तीस पुण्यापासून, पिंपरी चिंचवडपासून.
Diesel diesel.
Petrol क्या आदमी है यार. एक मिनट, पहला उधर का भर के ले, थोड़ा हमको टाइम लगेगा, पाँच दस मिनट.
हाय हाय, सर्दी बहुत है.
सर्दी है? अरे हमें तो हमें तो कश्मीर जाना है अभी. गाड्या घ्या ना पुढे, इथं घ्या ना गाड्या.
Take time, lost that So hard when you hit that shit, you hit that split, you want that kid, you bring things back, 'cause you don't wanna hit it. I won't worry about this. Don't die things you wish when you in that place, you want that this and want that. Do you believe?
मित्रांनो, माझ्या लेफ्ट साईडला जे डोंगर आहेत ते राजस्थानमधले डोंगर आहेत. ते डोंगर अशा पद्धतीने आहेत पद्धतीचे आहेत की असं वाटतं की मातीचे ढिगारे उभे केलेले आहेत मोठमोठे. याच्यावरनं कळतं की हे जे डोंगर आहेत ते म्हणजे त्यांचा इतिहास बघता ते आपल्या सह्याद्रीपेक्षा जुने नसावेत, कारण आपले सह्याद्री जे आहेत ते ते डोंगर अख्ख्या पाषाणाचे ब बनलेले आहेत, काळ्या पाषाणाचे, म्हणजे त्यांना हजारो लाखो करोडो वर्षाचा इतिहास आहे. पण हे डोंगर जे आहेत हे डिट्टो असे मातीचे ढिगारे असे रचलेल्यासारखे वाटत, म्हणजे अजून त्याच्यावर ऊन वारा पाऊस जेव्हा पडेल लाखो करोडो वर्ष त्याच्यानंतर त्याचा त्या मातीचा पाषाणामध्ये रूपांतर होईल असं मला वाटतं. टेकवारा, जयपूर, किशनगड. बाबो हे काय आहे समोर गाडीवर? आम्ही गाड्या चालवायच्या की नाही? आणि यांनी ओव्हरटेक तरी कशाला करायचं, झक मारायला? गप आपला लेफ्टने चालायचं. तर पाण्याच्या टाक्यात वाटतं. यूट्यूब मेरा मराठी चैनल है, महाराष्ट्र का.
मेरा भी मराठी है।
वो वो मेरे साथ में तो लगाना में रास्ते में मिले हम। तो भैया रिकॉर्ड हो रहा है पूरा।
हाँ, पूरा रिकॉर्ड हो रहा है आपका. आप कहाँ से हो?
लोकल है किशनगढ़ से।
किशनगढ़ से.
ठीक है भैया।
Thank you, thank you so much. और आप लोग क्या करते हो?
कोई बिजनेस करता है, कोई पढ़ाई करता है, कोई बिजनेस करता है।
आप संडे के दिन सब छुट्टी रहता है?
हाँ हाँ। पाँच हजार हाईएस्ट लिमिटेशन।
<laughs> चलो, आज के जमाने में, हाँ चलो, thank you.
आप किस नाम से?
मेरा F Z two five travel with.
Okay भैया, हैप्पी जर्नी।
Yes yes yes, सब लोग देखना. तर आपल्याला रस्त्यावर चालता चालता भरपूर लोक भेटत असतात आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रात जेवढी थांबवत नाही तिथं इथं राजस्थान एम पीमध्ये लोकांनी भरपूर थांबवलं आणि थांबून चहा वगैरे विचारतात आणि कुठला चॅनल आहे, काय आहे, कुठले व्हिडिओज बनवतात, आणि सबस्क्राईब म्हणजे स्वतःहून करतात, त्यांना सांगायला पण लागत नाही. कधी कधी सांगतो आपण, पण भरपूर फायदा आहे. म्हणजे जर तुम्ही फिरत राहाल, जर तुम्ही फिरत असाल तर फिरल्यामुळे कॉन्टॅक्ट्स वाढतात, रिलेशन वाढतात, बिझनेस वाढतो. तसंच यूट्यूबचं पण आहे. आता मी कालपासून एवढं फिरतोय, लोक थांबतात आहे आणि विचारतात आहे की बाबा काय आहे तुमचं, कुठला बिझनेस, कुठला चॅनल आहे वगैरे, आणि सबस्क्राईब करतात आहे, लाईक करतात आहे. एवढे म्हणजे आपुलकीने लोक थांबतात. आणि अशाच प्रकारे मी जर जास्तीत जास्त फिरलो बाहेर, जास्तीत जास्त व्हिडिओ पोस्ट केले तर जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढतील आपले आणि व्ह्यूज देखील वाढतील, जेणेकरून मला देखील फायदा होईल. कारण हे सगळं आपण फायनली एक स्टेटससाठी करत नाही किंवा हॉबी म्हणून करत नाही, त्यातनं काहीतरी पैसे पण निघायला लागतात, मॉनिटरी फायदा पण झाला पाहिजे, कारण आपला ट्रॅव्हलिंगला खर्च वगैरे होतोच. आता आपण राजस्थानमध्ये आहोत आणि किशनगड क्रॉस केलेला आहे. चित्तोडगड जयपूर हायवे हा सुंदर रोड आहे, ते अप्रतिम रोड रस्ते केलेले आहेत. आधीच्या रोडचे कंडिशन कंडिशन आपल्याला माहीत नाही, पण आता सध्या जरी जे रोड रस्ते आहेत ते एकदम उत्कृष्ट दर्जाचे रस्ते आहेत. एक खड्डा नाही आहे रस्त्यावर आणि एवढे स्पेशियस आहेत रस्ते की चालवायला अजिबात त्रास झाला नाही आहे, कुठंच काही प्रॉब्लेम आला नाही. पोलिसांचा तर अजिबात त्रास नाही आहे या रस्त्याला.
Do you believe me that I'm a lonely soul? Would you love me? Mm. I've been searching, always wanted more. Can you hear me? Mm. Do you believe me? I've been searching, always wanted more. Can you hear me?